संमेलनामध्ये एक विशेष असा कार्यक्रम मी ठेवला आहे, तो म्हणजे विदर्भाची लोकधारा. त्याची झलक मी तिथे त्या स्थानिक कलावंतांना, जे अभिजात कलावंत आहेत त्या मातीतले, त्यांनाच पेश करायला सांगणार आहे. उद्देश हा आहे की मला माझं लहानपण आठवतं, पहिली दुसरीपर्यंत गावात शाळा, कुठेही रेडिओ नाही, कुठेही गाणं ऐकायची सोय नाही, तालुक्याच्या ठिकाणी सुद्धा जाण्याची हिंमत नाही, तशी परिस्थिती नाही. अशा परिस्थितीमध्ये गाणं मनात रुजलं कसं, आलं कुठून? आई बाबा आवाज चांगले होते, भजनाची, गाण्याची, लोकगीतांची आवड होती, हे सगळं ठीक आहे, पण हे आलं कुठून? तर लोकगीतांमुळे आलं. त्या लोकगीतांनी ते मला दिलं. माझं जे भरणपोषण झालं, माझं लहानपण जे पोचलं गेलं, सांगीतिक लहानपण, ते त्या लोकगीतांनी पोचलं. आणि ती शिदोरी मी मी लोकांना दाखवू इच्छितो की मी कुठून शिकलो, हे माझ्यात आलं कुठून. आणि म्हणून मग ती बहिरमबुवाची गाणी असेल, मातामाची गाणी असेल, गवळण असेल, आणि जे लोक अभिजात लोकप्रकार आहेत त्या भागातले, आमच्या भागातले, ते माझ्या मित्रांनी बघावे, ते सगळ्यांना दिसावे, त्याची एक झलक तरी बघायला पाहिजे. सगळं तर शक्य नाही आहे. गोंडी गीतं काय आहेत तिकडची, कोरकूनची गाणी कशी असतात, महादेवाच्या यात्रेला जाताना लोक गाणं म्हणत सतत कसं जातात, हे सगळं मला दाखवायचं होतं. मला आठवते मी लहानपणी ऐकलेलं गाणं, ते पहाडी तो पहाडी राहिला, हेच मला शास्त्रीय गाणं शिकल्यावर कळलं. आणि तो इतका सुंदर, इतका मनमोहक, इतका मनाला भुरळ पाडणारा तो स्वर, पहाडाचा स्वर, जो माझ्या मनात जसाचा तसा अजूनही तेवतोय. आणि त्याचा वापर माझ्या गझल गायकीमध्ये, गझलच्या चाली पाडण्यामध्ये इतका मी करून घेतलेला आहे. पण त्याची मूळ झलक काय आहे, त्याचं त्याचं मूळ कुठे आहे त्या पहाडातल्या गाण्याचं, ते मला जसं तसं अजूनही आठवतं. बघा, मी तुम्हाला एक ओळ म्हणून दाखवतो. महादेवा जातो गा माया शंकर राजा, नदीले मोठा पुरगा, नदीले मोठा पुर कसा येंगू चौऱ्या गळ. जसा तर तसा माझ्या कानात मनात तो सूर घुमतोय अजून. आणि मी याचा वापर कसा केला माझ्या गझल गायकीमध्ये, खूप विविध तऱ्हेने मी वापर केला. हा पहाडी राग जो मूळ स्वर आहे त्या रागाचा, त्या त्या पहाडाचा, आणि तो पहाड कुठेही असो जगाच्या पाठीवर, भारताच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात पहाड तो ज्याला सानिध्य लाभला तो स्वर एकच आहे कुठेही गेलं तरी. तो असा अभिजात स्वर मी गझल गायकीमध्येही आणला, माझ्या चालींमध्ये त्याचा वापर केला. तर तो एक मला आठवतोय दोन ओळी, ते स्वर आहे, पण शास्त्रीय रागामधून येऊन कसे ते मोल झाले बघा.
तू दिल्या जखमात मी महादेवा जातो गा, ते स्वर आहे. आणि गझलमध्ये आल्यावर कसे होतं, शास्त्रीय स्वरूप मिळालं त्याला की तू दिल्या जखमात मी हरवून गेलो, तू दिल्या जखमात मी हरवून गेलो, अन तुला विसरायचे, अन तुला विसरायचे विसरून गेलो, तू दिल्या जखमात मी हरवून हरवून गेलो. ही शिदोरी आहे जी कुठेही वापरता येते, जी अक्षय आहे. आणि मला आजपर्यंत आयुष्यामध्ये हे सगळं पुरलं, असा सगळा तो परिचयात्मक भाग आहे. जे माझ्यामध्ये जे अवतरलं उतरलं, ज्या माध्यमातून उतरलं, त्याचा एक परिचय माझ्या मित्रांना, माझ्या गझलकारांना, गायला येणाऱ्या गायकांना व्हावा, हा त्यामागचा एक उद्देश होता.